मऊ लुसलुशीत असं ढोकळा वाटीमध्ये करण्यासाठी एक कप बेसन पीठ चाळून घेतलं आहे. पिठामध्ये दोन टेबलस्पून बारीक रवा घातला, चवीनुसार मीठ घातलं, एक टेबलस्पून तेल घातलं आहे. पाऊण कप आंबट ताक घालून हे जे पीठ आहे ते असं पातळसर भिजवून घ्यायचं. झाकून दोन तासांसाठी पीठ भिजू दिलं. पीठ भिजलं की पिठामध्ये आलं हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. एक टेबलस्पून साखर याच्यामध्ये घातली. वाट्यांना आता असं तेल लावून घ्यायचं. दोन ग्लास पाणी पातेल्यामध्ये उकळायला ठेवलंय आणि त्यावर अशी चाळणी ठेवली. एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा इनो फ्रूट सॉल्ट पिठामध्ये घातला आणि हे चांगलं फेटून घ्या. चाळणीमध्ये वाट्या ठेवून त्यामध्ये हे असं पीठ भरलं. झाकून वीस मिनिटांसाठी ढोकळा वाफवून घेतला. थंड झाल्यावर याला असे चाकून उभे आडवे काप देऊन घेतले आणि मग मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता यांची फोडणी चमच्यानं या कापांमध्ये सोडली. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तळलेली हिरवी मिरची वर ठेवायची आणि तयार झाला आपला वाटी ढोकळा. अलगदपणे ढोकळा जो आहे तो वाटीमधून असा काढता येतो.